वडगाव निंबाळकर गावात कमळ फुलले. बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर परिसरातील अनेक युवा कार्यकर्त्यांचे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. बारामती तालुक्यातील राजकारणातील केंद्रबिंदू असलेले गाव म्हणजे वडगाव निंबाळकर.
यानंतर आपल्या पश्चिम महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय जालिंदरभाऊ कामटे यांचा सत्कार आपले तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते सुनीलजी माने यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
राजकारणाचा भक्कम पाया, सामाजिक कार्यकर्ते, युवा नेतृत्व, राजकीय नेते अशा अनेक गोष्टींचा केंद्रबिंदू म्हणून ओळखले जाणारे वडगाव निंबाळकर गाव. कारखाना, सोसायटी, संस्था, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, लोकसभा, राज्यसभा अशा अनेक सत्ता विजय तसेच सत्ता पालट करण्याची ताकद ही वडगाव निंबाळकर मधील तरुणांच्या हातात असते.
यानंतर आपल्या तालुक्याचे निवडणूक प्रमुख आणि माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष माननीय रंजन काका तावरे यांचा सत्कार निलेशजी साळवे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
अशातच निवडणूक तोंडावर असताना वडगाव निंबाळकर गावातील भारतीय जनता पक्षाच्या वतीने भव्य असा पक्षप्रवेश कार्यक्रम घेण्यात आला. वडगाव निंबाळकर गावातील सावतामाळी मंदिर परिसरातील सभामंडपात कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी गाव परिसरातील अनेक गावांमधून ही कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसला.
यानंतर आपल्या पवार साहेब, यानंतर सहकार आघाडीचे अध्यक्ष युवराजजी तावरे,
महिला वर्ग, युवा तरुण पिढी ही चांगलीच जोम धरताना पाहायला मिळाली.
यानंतर
यावेळी भारतीय जनता पार्टी बारामती तालुका भाजप पक्षप्रवेश, बारामती ग्रामीण मंडळ न्यू नियुक्ती पदाधिकारी नियुक्तीपत्र, तसेच बारामती विधानसभा सुपरवारीस 125 तरुणांना 9 तरुणांचा सहभाग प्रमाणपत्र याचे वाटप करण्यात आले.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक शशीभाऊ कोकरे यांचा सत्कार आकाशजी
जिल्हाध्यक्ष वासुदेव नाना काळे, जालिंदर कामटे, अध्यक्ष प्रकाश जगताप, विधानसभा प्रमुख रंजन काका तावरे तसेच बारामती तालुक्यातील ज्येष्ठ नेते मंडळी, युवा कार्यकर्ते व महिला उपस्थित होत्या.
नवल पवार यांनी यायचं. नवल पवार,
यावेळी राहुल गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली वडगाव निंबाळकर परिसरातील अनेक युवा कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला.
नवल पवार.
यावेळी काही कार्यकर्त्यांना पदभार मिळताच नियुक्तीपत्र वाटप करण्यात आले.
यानंतर पांडुरंग पवार यांनी यायचं.
अतिशय सुंदररित्या वडगाव निंबाळकरमध्ये भारतीय जनता पार्टी पक्षाचा प्रवेश व नियुक्तीपत्र व नवनिर्वाचित पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारलेल्या कार्यकर्त्यांना ज्येष्ठ नेते मंडळींनी मार्गदर्शन केले.
पांडुरंग पवार.
अशा प्रकारे वडगाव निंबाळकर मध्ये भाजप पक्षप्रवेश मेळावा पार पडला.
यानंतर दीपक गायकवाड यांनी यायचं. दीपक गायकवाड यांनी यायचं. अमोल पवार, अमोल पवार. ओंकार घोरपडे, ओंकार घोरपडे यांनी यायचं. त्यानंतर शिवाजी पवार.
प्रीतम भोसले, शिवाजी पवार, प्रीतम भोसले, विलास बनकर, विलास बनकर. त्यानंतर स्वप्नील कदम, मोहन जाधव यांनी यायचंय. विलासराव बनकर, खाली. स्वप्नील कदम आणि मोहन जाधव यांनी पुढे यायचंय. प्रभाकर मोरे यांनी पुढे यायचंय. विनय धुमाळ यांनी पुढे यायचंय.
हो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
रवींद्र किसन कोकरे यांची सरचिटणीस बारामती तालुका पदी निवड झाली. त्यानंतर राजवर्धन बाळकृष्ण भापकर यांची भारतीय जनता पार्टी बारामती तालुका सरचिटणीस पदी निवड करण्यात येत आहे. त्याचबरोबर अमोल अविनाश प्रभुणे काका यांची बारामतीच्या मंडल कोषाध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. त्याचबरोबर सुनील नारायण माने यांची भारतीय जनता पार्टी ग्रामीणच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे. त्यानंतर योगेश हनुमंत जगताप यांची बारामती मंडलच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे.
त्याचबरोबर सूर्यकांत विजय गायकवाड करंजीपूल यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे. त्यानंतर ऋषिकेश अशोकराव वाबळे यांची भारतीय जनता पार्टी उपाध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे, शिरवली गावात. कांबळेश्वर यांची भारतीय जनता पार्टीच्या चिटणीसपदी निवड करण्यात येत आहे. त्यानंतर विनोद ज्ञानदेव खोमणे कोराळे यांची बारामतीच्या ग्रामीण मंडळाच्या चिटणीसपदी निवड करण्यात येत आहे. त्याचबरोबर गोविंद तायप्पा शिंदे यांची चिटणीसपदी निवड करण्यात येत आहे. सतीश नरसिंग वळकुंदे खंडोबाचीवाडी यांची चिटणीसपदी निवड करण्यात येत आहे. सतीश वळकुंदे खंडोबाचीवाडी. त्याचबरोबर सौ सारिका अंबादास आटोळे खांडज यांची बारामती मंडलच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे. सौ सारिका अंबादास आटोळे. त्याचबरोबर चिंतामणी महादेव नवले यांची भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी मोर्चाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे. चिंतामणी महादेव नवले यांची ओबीसी मोर्चाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे बारामती तालुक्याच्या. त्याचबरोबर जनार्दन रामचंद्र गायकवाड यांची बारामती तालुक्याच्या अनुसूचित जाती मोर्चाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे. जनार्दन गायकवाड, सोनकसवाडी. त्याचबरोबर नजीरभाई बापूभाई शेख राहणार होळ यांची अल्पसंख्याक मोर्चाच्या बारामती तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. प्रत्येक पदाधिकाऱ्यांना पत्र देताना टाळ्या वाजवा. त्याचबरोबर विराज विलास जगताप ढाकाळे यांची सोशल मीडियाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे. त्याचबरोबर संपतराव रामचंद्र भोसले वानेवाडी यांची सहकार आघाडीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे बारामती तालुका. त्याचबरोबर नितीन नंदकुमार माकर राहणार उंडवडी यांची भारतीय जनता पार्टीच्या भटके विमुक्त आघाडीच्या बारामती तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे.
त्याचबरोबर ॲडव्होकेट परशुराम शिवाजी नलवडे यांची भारतीय जनता पार्टीच्या कायदा आघाडी अध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे. ॲडव्होकेट परशुराम शिवाजी नलवडे. त्याचबरोबर बापूराव ज्ञानदेव फणसे राहणार कोराळे यांची भारतीय जनता पार्टीच्या बारामती मंडल पंचायत राज आघाडी अध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे. त्याचबरोबर देवानंद कुंडलिक भोई मुरुम यांची मच्छीमार आघाडीच्या तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे. देवानंद कुंडलिक भोई. त्याचबरोबर संत संपत तुकाराम राजगुरू राहणार पंधरे यांची भारतीय जनता पार्टीच्या आयुष्यमान भारत आघाडी अध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे. माजी सैनिक. यानंतर सौ जागृती निलेश बुर्डे राहणार बारामती यांची बेटी बचाओ बेटी पढाओ विक्रम सुनील थोरात यांची भारतीय जनता पार्टीच्या उद्योग आघाडीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे. यानंतर गर्दरवाडी यांची भारतीय जनता पार्टीच्या उद्योग आघाडीच्या सरचिटणीसपदी निवड करण्यात येत आहे. यानंतर दीपक नानासो दनाने राहणार वागळवाडी यांची भारतीय जनता पार्टीच्या बारामती मंडल अनुसूचित जाती जमाती मोर्चाच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे. यानंतर दत्तात्रय दिगंबर होळकर राहणार होळ यांची भारतीय जनता पार्टीच्या होळ सदोबाचीवाडी सस्तेवाडी पंचक्रोशी अध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे. पंचक्रोशी. त्यानंतर रवींद्र सदाशिव मोरे राहणार कऱ्हावागज यांची भारतीय जनता पार्टीच्या अनुसूचित जाती मोर्चाच्या सरचिटणीसपदी निवड करण्यात येत आहे. रवींद्र सदाशिव मोरे. यानंतर 100 सुपर वॉरियर्स यांची या ठिकाणी निवड करण्यात येत आहे. यानंतर महाविजय 2024 सुपर वॉरियर्स.
भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या संकल्पनेतून आलेले 100 सुपर वॉरियर्स म्हणजेच महाविजय 2024च्या सुपर वॉरियर्सचे 125 सुपर वॉरियर्स, 125 सुपर वॉरियर्स बारामती तालुका, बारामती मंडल, माळेगाव मंडल आणि बारामती शहर एकूण 125 सुपर वॉरियर्स आहेत. त्यातील 10 सुपर वॉरियर्सला आपण प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी पत्र देत आहोत. त्यातील पहिलं पत्र माननीय पोपट नानासाहेब तावरे.